मुर्दाबाद, मुर्दाबाद,
भाजप सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद. काँग्रेस पक्षाचा, महिला काँग्रेसचा. संध्याताई 1.25 लाख तुम आगे, नाना भाऊ पटोले तुम आगे बढ़ो, विजय वडेट्टीवार साहब तुम आगे बढ़ो, राहुल गांधी तुम आगे बढ़ो, प्रियंका गांधी तुम आगे बढ़ो, कैलाश गोरंट्याल साहब तुम आगे बढ़ो, शेख महमूद साहब तुम आगे बढ़ो. फोटो दिसेल, फोटो फोटो घेऊन दे. वचन वर वर वचन असं वचन असं.
फडणवीस सरकारचा निषेध असो.
आता मारायचं.
गृहमंत्रीचा निषेध असो. शिंदे सरकारचा निषेध असो.
शिंदे फडणवीस सरकारचं करायचं काय?
अरे अरे, लहान बालकाला अत्याचार करणाऱ्या मनुस्मृतीचं करायचं काय?
अरे, या शिंदे फडणवीसचं करायचं काय? अरे, शिंदे फडणवीसचं करायचं काय? अरे, या निकम्मी Maharashtra सरकारचं करायचं काय?
अरे, केंद्र सरकारचं करायचं काय?
खाली
अरे, Maharashtra सरकारचं करायचं काय? अरे, मुलींना छेडणाऱ्या हरामखोर शिक्षकांचं करायचं काय? अरे, लहान बालकाला
बदलापूरच्या घटनेचा जाहीर निषेध.
निषेध असो, निषेध असो.
बदलापूरच्या घटनेत, बदलापूर इकडे झालेल्या घटनेच्या आरोपीला फाशी. अरे, 1500 नको आम्हाला, 1500 नको आम्हाला, 1500 नको आम्हाला, 1500 नको आम्हाला. लाडक्या बहिणीला 1500 नको.
बदलापूर येथे एका शाळेमध्ये तिथल्या सफाई कामगारांनी 3 ते 4 वर्षाच्या दोन चिमुकल्यावर जो अमानुषपणे बलात्कार केला, त्या कर्मचाऱ्याला फाशीची शिक्षा व्हावी म्हणून आज आम्ही गांधी चमन येथे महिला काँग्रेसच्या वतीने आज देवेंद्र फडणवीस गृहमंत्री, मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि अजितदादा पवार यांचे प्रतिमा फोटो मडक्यावर लावून ते आज आम्ही इथं फोडलेले आहे आणि त्यांचा निषेध केलेला आहे. केंद्र सरकार असो या Maharashtra सरकार असो, जेव्हापासून ही सरकार इथं आलेली आहे तेव्हापासून महिलावरचे अत्याचार वाढलेले. यांनी महिलाच्या सुरक्षेबाबत विचार केला पाहिजे, तर यांनी लाडकी बहीण योजना आणून 1500 रुपये आम्हाला आमिष दाखवले. आम्हाला ते 1500 रुपये नको तुमचे, आम्हाला सुरक्षा पाहिजे. आपण बघत आहे की मुंबईमध्ये एका मुलीला एका नराधमाने तिचे तुकडे तुकडे करून तिला जिवंत मारलं, तिच्यावर बलात्कार करून. तोच प्रकार एका डॉक्टर इंजिनियरच्या मुलीवर झाला. तिला नग्न अवस्थेत तिच्या डोळ्यावर चष्मा फोडून तिला नग्न करून तिच्यावर बलात्कार केला. त्याच पद्धतीने औरंगाबाद इथे काल परवा एक घटना घडली, सामूहिक बलात्कार झाला आणि बदलापूरमध्ये त्या चिमुरडीवर बलात्कार झाला. ह्या इतक्या मोठ्या मोठ्या घटना घडत आहे Maharashtra मध्ये. ही सरकार काय करत आहे? तुम्ही विधानसभामध्ये निवडून येण्यासाठी फक्त आम्हाला 1500 रुपयाचे आमिष द्यायले, पण आमच्या सुरक्षेचा विचार करत नाही. ही सरकारचा आम्ही महिला काँग्रेसच्या वतीने आज जालना गांधी चमन येथे तीव्र शब्दात आंदोलन करून निषेध करत आहे. यापुढे जर अशा घटना झाल्या तर आम्ही महिला रस्त्यावर उतरू. आम्हाला सरकारने लाठी काठी वापरण्याची मुभा दिली पाहिजे, आम्हाला चाकू वापरण्याची मुभा दिली पाहिजे. आम्ही आमची सुरक्षा स्वतः करू शकतो. आम्ही रस्त्यावर उतरू आणि जर त्या नराधमाला तुम्ही फाशी दिली नाही तर आम्ही त्या नराधमाला जिथं कुठं आम्हाला भेटल आम्ही त्या नराधमाला भर चौकात आणून नग्न करून घासलेट टाकून पेटून देऊ. अन्यथा जर असं सरकारने त्याला फाशी नाही दिली तर आम्ही महिला काँग्रेस पूर्ण Maharashtra भर आंदोलन उभा करू.
काय नाव आपले?
मी नंदा पवार, काँग्रेस महिला जिल्हाध्यक्ष.